Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात काही नवीन चेहरे सुद्धा उतरले आहेत, पण मुख्य म्हणजे उच्च शिक्षित असणारे हे चेहरे लोकांच्या समस्यांचा खऱ्या अर्थानं अभ्यास करून निवडणुकांच्या मैदानात उतरलेत आणि लोकांनी सुद्धा या चेहऱ्यांना पसंती दिली आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधून जान्हवी सुदेश देवघरे आणि प्रसाद डेरवणकर मैदानात उतरलेत. घरोघरी जाऊन लोकांचा आशीर्वाद घेत त्यांनी प्रचाराची लगबग सुरू केली आहे. तरुण तडफदार असणारा हा चेहरा उच्च शिक्षित असल्यानं लोकांच्या समस्या जाणून घेण्याकडे जान्हवी देवघरे यांचा कल दिसतोय. प्रसाद डेरवणकर यांच्याकडे चांगला जनसंपर्क आहे आणि राजकारणाचा सुद्धा अनुभव आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊचे हे उमेदवार लोकांच्या चर्चेचं केंद्रस्थान बनलेत. सुदेश देवघरे यांनी शेकडो कार्यकर्त्यांच्या साथीनं शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्यामुळे त्यांची राजकीय ताकद काय आहे हे सर्वश्रुत आहे. प्रचंड शांत आणि संयमी असणारा हा चेहरा कोणाशीही राजकीय वाद न घालता जान्हवी देवघरे यांना ताकद देत मैदानात उतरलाय. सुदेश देवघरे यांचे निकटवर्तीय स्वप्नील जाधव हे सुद्धा समाजकारणातून चर्चेत असतात, त्यामुळे अनेक ठिकाणी मतपरिवर्तन करण्याची मोठी जबाबदारी त्यांनी घेतली आहे. ते विकासाचं व्हिजन लोकांसमोर मांडतायत. आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून संकेत भासे karjat शहरासाठी करत असणारा विकास हा प्रत्येक प्रभागात पोहोचवण्याचं काम आम्ही नक्कीच करू असा विश्वास देत जान्हवी देवघरे आणि प्रसाद डेरवणकर लोकांपर्यंत पोहोचत आहेत. एक कमळ आणि दोन धनुष्यबाण एवढ्या सोप्या शब्दात प्रचार करत कार्यकर्ते मैदानात आहेत. पायाला भिंगरी बांधून शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत विकासाचं महत्त्व त्यांना पटवून देत आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊचा सर्वांगीण विकास करणारे चेहरे प्रसाद डेरवणकर आणि जान्हवी देवघरे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.